कोपरगाव शहरासह तालुक्यात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे जनजीवन काही काळ विस्कळीत झाले. काही ठिकाणी वाऱ्याचा जोरही जाणवत होता. वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने शहरातील अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. धारणगाव रोडवर मुर्शदपूर फाट्याजवळ रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. या झाडामुळे रस्त्यालगत असलेल्या विजेच्या तारा तुटल्याने काही भागांचा वीज पुरवठा खंडित झाला. वीज वितरण विभागाकडून तातडीने दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आणि अनेक ठिकाणचा वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करण्यात आलाय. दरम्यान धारणगाव रोडवरील फडके हॉस्पिटलसमोर उभ्या असलेल्या एका कारवर झाड कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. येवला रोडवरील माऊली मिसळ शेजारी देखील झाड कोसळल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. यामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच मार्केट यार्ड समोरील रोडवर देखील झाड कोसळले. उन्हाळ्याच्या कडाक्यात नागरिक उष्णतेमुळे हैराण झाले होते. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे वातावरणात तात्पुरता गारवा निर्माण झाला होता.